मार्च महिन्याच्या शेवटच्या एकोणतीस व तीस या या तारखेला एक दुर्मिळ संयोग होत आहे. एकोणतीस मार्चला फाल्गुन शनि अमावस्या आहे आणि यासोबतच सूर्यग्रहण देखील आहे. तर तीस मार्चला गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्राला सुरुवात होत आहे. आता सूर्यग्रहण आणि शनि अमावस्या हे एकत्र आहे. तीस मार्चला गुढीपाडवा आहे. हा साडेतीन मोठा पैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे हा अत्यंत शुभ मानला जातो आणि या सहा शुभ योगामुळे तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यास नक्की मदत होईल. यामुळे तुमच्या संकट निवारणाचे आणि आर्थिक लाभाचे प्रभावी उपाय करता येतील. एकोणतीस मार्चला शनि अमावस्या आहे आणि सूर्यग्रहण आहे. या दिवशी काय उपाय करावेत ते बघूया. संकटे दूर होतील आणि आपल्याला आर्थिक समृद्धी, स्थिरता आणि मन वंचित इच्छा पूर्ण होते. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या लाईक आम्हाला प्रोत्साहन मिळते. चला बघूया याविषयी संपूर्ण माहिती. हे या दिवशी काय उपाय करावेत ते बघूया. शनि अमावस्या हा शनी देवाची कृपा मिळवण्याचा अतिशय शुभ दिवस आहे. सूर्यग्रहणाच्या दिवशी योग्य उपाय केल्यास आपल्या कुंडलीतील दुर्मिळ असलेल्या सूर्याची स्थिती उत्तम करू शकतात आणि शनीची सकारात्मक ऊर्जा ही मिळू शकतात. एकोणतीस मार्चला शनी अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि शनी देवाला ही तेलाने अभिषेक करावा. बजरंग बाण, हनुमान चालीसा आणि सुंदर कांड हे स्वतःचे पठण करावे. नाही करता आलेस निदान मन लावून ऐकावे. हनुमानच्या मंदिरात जाऊन त्यांना बुंदीचे लाडू अर्पण करावे आणि तुमच्या अडचणी सांगून त्यांना नमस्कार करावा आणि विनंती करावी. काय वस्त्राचे दान करा. काळी छत्री, काळे उडीद, काळे तीळ या वस्तूचे दान नक्की करा. अशा पद्धतीने शनी देवाचा आपण आशीर्वाद मिळवावा. व्यक्तीच्या आयुष्यातील आर्थिक समृद्धी ही उत्तम होते. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, जेणेकरून तुमचे आर्थिक स्थिती ही खूप चांगली होईल. श्रीसूक्त ते पठण करावे. कुबेरांचा मंत्र ध या मंत्राचे पठण करावे, याने तुम्हाला आर्थिक लाभ नक्की होणार. सकाळी लवकर उठून तुम्ही एका पात्रमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये गंगाजल, गूळ आणि हळद आणि अक्षदा टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. गणपतीची तर नक्की पूजा केलीच पाहिजे. त्यांना मोदक, गूळ, खोबरे, दूर्वा किंवा शमेची पत्रे अर्पण करावेत आणि त्यांना ओम ग गणपते नमः थोडा वेळ मंदिरात बसून या मंत्राचा जप करावा. शमीपत्र ही आवर्जून गणपतीला अर्पण करावीत. देवी आईला म्हणजेच माता लक्ष्मीला किंवा तुमच्या कुलदेवी तिला कमळाची फुले अर्पण करावीत. नाही भेटले तर गुलाबाचे फुल हे आणि पानाचा विडा हा अर्पण करावा. घरात सकाळी पूजा करते वेळेस अशा प्रकारे शनी अमावस्याला उपाय करावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.